लेअरमध्ये आपली सिक्युरिटी अरेंजमेंट पण आहे. द्वार आहेत त्यांचे प्रतिनिधी यांना बसण्यासाठी आणि त्यांनासुद्धा बघण्यासाठी CCTV कॅमेरामध्ये आपण अरेंजमेंट केलेली आहे.
राळेगाव विधानसभा क्षेत्रासाठी गेल्या 20 तारखेला सर्व मतदारांनी मतदान केले, मात्र ते मतदान आता त्या मतपेटीमध्ये बंद आहे. या मतदानाची जे निवडणूक मतमोजणी जी आहे ती उद्या सकाळपासून सकाळचे 8 वाजतापासून सुरुवात होणार आहे. पहिली जी मतमोजणी होणार आहे ती सकाळी 8 वाजतापासून पहिले प्रथमतः टपाली जे टपाली मतदार आहे त्यांची टपाली मतदाराची मतमोजणी होणार आहे. त्यानंतर EVM मशीनची मतमोजणी होणार आहे. ही मतमोजणी साधारणतः 14 टेबलवर होणार आहे व ही मतमोजणी एकूण 25 फेऱ्यामध्ये मोजली जाणार आहे. सर्व फेऱ्या ह्या 14ही क्रमांकाच्या टेबलवर बूथ क्रमांकानुसार ती मतमोजणी होणार आहे. मात्र या मतमोजणीमध्ये कोणत्या उमेदवाराचा विजय होईल हे मात्र उद्या आपल्याला मतमोजणीच्या वेळेस कळेलच. ही जी मतमोजणी आहे राळेगाव तालुक्याच्या बाजार समितीमध्ये ही मतमोजणी होणार आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता ज्या मतमोजणीच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त करण्यात आलेला आहे. या ठिकाणी अग्निशामक दलाची सुद्धा वाहनंसुद्धा या ठिकाणी उपस्थित केलेले आहे. या ठिकाणी आरोग्य यंत्रणा असेल किंवा कोणत्या ज्या काही महत्त्वाच्या यंत्रणा आहे त्या सर्व यंत्रणा या ठिकाणी सज्ज झालेल्या आहे. अशातच ही मतमोजणी उद्या सकाळी 8 वाजतापासून सुरुवात होणार आहे व या मतमोजणीकरिता मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त करण्यात आलेला आहे. या ठिकाणी कोणत्याही मतमोजणीच्या वेळेस कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरिता मोठा मोठा चांगला तगडा पोलीस बंदोबस्त जवान या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहे. आता मात्र या निवडणुकीच्या मतमोजणीच्या काळामध्ये कोणत्या उमेदवाराचा विजय होतील याकडे मात्र सर्व मतदारांचे व राळेगाव मतदारसंघातील जनतेचे व उमेदवारांचे लक्ष लागलेले आहे.
यवतमाळ जिल्ह्याचे सातही विधानसभा मतदारसंघामध्ये 20 नोव्हेंबर रोजी मतदान पूर्ण झाला होता आणि त्याच्यासाठी उद्या 23 नोव्हेंबर रोजी आपल्याकडे मतांची मोजणी होणार आहे. सातही विधानसभा मतदारसंघ क्षेत्राकरिता काउंटिंग सेंटरवर सर्वचे सर्व जे अरेंजमेंट्स आहेत त्या ठिकाणी बॅरिकेडिंग असेल, लाईटचे अरेंजमेंट असेल, इंटरनेटचे अरेंजमेंट असेल किंवा त्या ठिकाणी काउंटिंगसाठी येणारे एजंट्स, काउंटिंगसाठी बसणारे निवडणूक आयोगाचे अधिकारी कर्मचारी त्यांच्यासाठी सर्वांसाठी अरेंजमेंट करण्यात आलेलं आहे. तसेच सर्व ठिकाणी 3 लेअरमध्ये आपली सिक्युरिटी अरेंजमेंट पण आहे. आतली लेअरमध्ये सेंट्रल आर्म्ड पोलीस फोर्सेसचे लोक असतात, मधली लेअरमध्ये स्टेटचे आर्म्ड पोलीस फोर्सचे लोक असतात आणि बाहेरची लेअरमध्ये आपले लोकल पोलीसचे लोक त्या ठिकाणी बंदोबस्तसाठी आहे. पूर्ण कंपाऊंडलासुद्धा बाहेरून आपण CCTVद्वारे कव्हर केलेलं आहे. जे उमेदवार आहेत त्यांचे प्रतिनिधी यांना बसण्यासाठी आणि त्यांनासुद्धा बघण्यासाठी CCTV कॅमेरामध्ये आपण अरेंजमेंट केलेली आहे. आणि या सेंटरवर उद्या जी आपल्याकडे मतमोजणी होणार आहे त्याच्यासाठी सफिशियंट क्वांटिटीमध्ये आपले स्टाफची डिप्लॉयमेंट असेल, त्यांची ट्रेनिंगची अरेंजमेंट असेल, ती 100% पूर्ण करण्यात आलेली आहे. आणि कुठेही कोणताही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याच्यासाठी पोलीस आणि जिल्हा प्रशासनातर्फे पूर्णपणे तयारी करण्यात आलेली आहे.